तुमचं मग तुमचे प्रत्येक माणूस जर वेगळं बोलेल तर कसं चालेल?
बोर्ड नाही नाही, एक मिनिट. तुम्ही माऊली आमच्यासोबत काही हे करू नका.
माऊली नका बोलू एक वेळी, पण तुम्ही तुमचं कर्म नीट करा.
हा,
प्रत्येक वेळी आम्हाला 4-5 ठिकाणी जाऊन आलो, आम्ही तिन्ही ठिकाणी गेलोय.
तिथं बोर्ड लावलेला आहे बा, तिथं बोर्ड लावलेला आहे तिथं.
तुमचं कंप्लेंटचं कुठे आहे?
तिथून.
आत्ता आम्ही आलो होतो रूम बुक करायला, पण आमच्याकडे आधार कार्ड नव्हते, तर आम्ही आधार कार्डची प्रिंट काढायला विभा दीदी आणि अक्षय दादा गेले होते आणि दीदी आणि ते गेले पाठीमागे जेवणाचं कुपन काढायला.
कुपन काढायला जेवणाचं. आणि आम्ही दोघी जणी इथेच बसलोय टाइमपास करत, फोटो काढत.
आम्ही बसलोय रिकाम टेकड्या. आम्ही फर्स्ट टाइम आलोय म्हणून आमचं थोडासा घोळ झाला. अजून काय बोलायचं असतं? ई माझं लिप बाम किती छान वाटतंय.
सुंदर सुंदर.
किती पक्की ते साऊथ इंडियन असतं बघ, तशी सेम.
तशी दिसती ना ते लावल्यामुळे आणि केस वगैरे तसेच ठेवले म्हणून तशी दिसते.
हा.
पण किती घाण दिसते.
गप, किती सुंदर दिसत. मी ब्लॉग बनवते.
हिम्मत रख, हौसला रख, अकल बुलंद.
ब्लॉग मध्ये असं पण टाक, खूप गैरसोय. हा, नंतर
हॅलो गाईज, यांनी आमच्यावर अत्याचार केला, इकडून तिकडं पळवलं. त्याच्यामुळे कोणतं स्थान आहे?
शेगाव.
नाही नाही, हे नाही.
ते आनंद सागर असतं इथे.
तर हे विसावाच्या इथे खूप विसावा भक्ती कमी पडताय.
शेगाव मध्ये
तुम्ही विहारकडे जा, तिथे व्यवस्थित सगळं होतं. इथे खरंच व्यवस्थित. इथे आम्ही चहाच प्यायला आलो.
आणि जेवणाचं पण मी केलंय. दीदीला काहीतरी बोलायचंय.
त्याची ते त्यांनी सांगितलं तिथं तिथं बोर्ड नाही नाही, एक मिनिट.
मग तुमचं प्रत्येक माणूस जर वेगळं बोलेल तर कसं चालेल?
तुम्ही माऊली आमच्यासोबत काही हे करू नका.
माऊली नका बोलू एक वेळी, पण तुम्ही तुमचं कर्म नीट करा.
हा,
प्रत्येक वेळी आम्हाला 4-5 ठिकाणी जाऊन आलो, आम्ही तिन्ही ठिकाणी गेलोय.
तिथं बोर्ड लावलेला आहे बा, इथं बोर्ड लावलेला आहे तिथं.
तुमचं कंप्लेंटचं कुठे आहे?
तिकडे आहे.
कुठे तिकडे कुठे मला एक्झॅक्ट सांगा.
रूम नोंदणी करायला, रूम नोंदणी करायला जा तिथं. तिथं सहज ते चौकशी कक्षात भेटा तुम्ही आमच्या.
आणि तुमचे कोण आहे वरिष्ठ?
आम्ही तुम्हाला काय समज हा.
वरिष्ठ कोण असतात तिथे?
वरिष्ठ सकाळी येतात तिथं, ते भेटून घ्या मग.
कितीला येतात ते?
तिथं आतमध्ये येतात, तिथं चौकशी कक्षात ते सांगतात तुम्हाला.
पण तुम्ही उत्तर सुद्धा नीट नाही देत म्हणजे.
सुरतला पण असेल असं निवासस्थान.
हा, असेल. त्यांच्या देवांचं, त्यांचे देव आणि आपले देव सारखेच असतात ना? त्यांचे देव आणि आपले देव सारखेच असतात ना? सेवा घडीला सेवकास दाखवतात ते बद्दल.
कृष्ण, देवीचा देवीचा आणि कृष्ण.
हा.
इथून बाहेर जायचं आपल्याला, नाही ना?
नाही, आपण इकडून आलो होतो. ब्राईटनेस कमी होणं, काहीच दिसणार नाही.
आलं, ऊन आलं.
वाव, किती मस्त वाटतंय ग. Good morning.
इकडूनच.
अक्षय दादा, तुझ्या ब्लॉगचं काय झालं? तुझ्या ब्लॉगचं?
तू काढती ना, त्याच्यातनं स्टिक घेऊन टाक.
माझे जास्त आहे.
अरे.
तर मग तिकडे फोटो
असं फोटो काढायचंय तुला?
व्हिडिओ.
हा. नाही, मुद्दाम केलं याने, त्याला माहिती होत.
नवीन विचारायला असेल असं.
आता आम्ही चाललोय मंदिरात. आत्ताच आम्ही कॉफी पिली, ब्रेकफास्ट केला.
ब्रेकफास्ट एकदम फास्ट केला ब्रेकफास्ट आम्ही.
आम्ही नाही, तू. आम्ही हळूहळूच केला. पकडते म्हणे, मीला पकडते.
आता मी प्रियाला पकडली. हे तर पळतच नाहीये.
ते पळताच येणार नाही ना त्याला.
दीदीच्या आता दीदीच्या पुढे.
आता आम्ही चाललोय देवा
शेगाव.
शेगावच्या, अगं शेगावच्या दर्शनाला, गजानन महाराजांच्या दर्शनाला.
गजानन महाराजांचा दर्शन.
आणि खूप जास्त ऊन आहे.
आपण असं एंटर करतोय ना, बघ अक्षरी फोन काढलाय.
हा हा, अगं बाई ग, अगं बाई ग, हे का मंदिर? पप्पा कुठे गेले?
ठीक आहे, आपल्या पुढे.
ओढणी सांभाळ. तर गेलो आता मध्ये जाऊन लाईन असते का?
मोबाईल बंद कर.
मी बरी तू पण नळ बाई मग धू. शी, माझे पाय एवढे घाण धू. मी असं दाखवेल हे माझे पाय.
हे असे एवढे जोडवे घातलेले.
अरे
वाव, किती छान.
आम्ही चाललोय मुखदर्शन घ्यायला, कारण की आमच्याकडे टाइम खूप कमी आहे, आम्हाला घरी निघायचं. चलो. वाव, पायऱ्या पण किती मऊ मऊ आहे. चला, असं अक्षराला कॅमेरा चालू ठेवायचं, मग आपण काही ना काही बोलतोच ना, म्हणजे बरोबर कॅप्चर होतं. आता काही आम्ही आलेलो आहे, आम्ही दर्शन घ्यायला. एवढं हळू बोलतो. चला हळूहळू. बापरे, घाबरले मी. मुखदर्शन म्हणजे कसं काय ग? टीव्ही मधून का? अच्छा. त्या बाईला मधून घुसायचं तेवढं, आम्ही एवढं लांबून आले आणि तिला मधून घुसायचं होतं. ऐसा थोडी चलेगा.
लागलंच.
खूप ऊन आहे ग. असेल ना पाणी?
पण येताना परत आपल्याला उलट इकडून येऊन.
थांब, आधी त्यांना विचारून घेऊ. इकडे पाणी कुठे भेटेल भरायला? खूप मध्ये जावं लागेल. पण मग ते इथून परत रिटर्न येऊ देतील इथूनच? एवढं लांबून नको मग.
घ्यायचं होतं लोन, सांगायचं ना.
आता आपण कुठे चाललोय सांग.
आता आम्ही चाललो आहे घरी.
त्यांना ना
आवाज कस काय बदलला तुझा?
2 कोटीचं लोन भेटेल का?
असाच आहे माझा आवाज.
नाही, बोलायचं 2 कोटीचं लोन द्या.
हे घेतलं तिथे काढला का व्हिडिओ असा बाहेरून?
समजा.
घेतलं तेव्हा.
माझं लक्षच नव्हतं.
हे संपन. मग दाखवते कोणतं.
तिकट बघू का?
नाही, हे नाही आवडलं एवढं.
चिप्स मला मला गोल आवडतं, पिवळे.
ते छान आहे. घे.
नाही, एवढे नकोय मम्मी मला, दिव्या घे गं.
दिव्या खाईल.
मला पिवळे असतील, मी किती पण खाऊ शकते.
त्याने काही नाही होत, याने लगेच निघेल.
हम्म.
तोंड सोडलं.
हे छान आहे.
साधे ना, म्हणून साधे. रिक्वेस्ट साधे, तर ते मसाल्याचे मला आवडत. पिवळे तर बापरे, कोकोनट ऑइल म्हणले एक नंबरला.
मी एकदा घरी पण केले होते.
मी पण, पण पिवळे नव्हते झाले माझे, वाईट झाले होते.
हळदीच्या पाण्यामध्ये ठेवायचे.
त्याची केळी वेगळी होती, मी पूर्ण रिसर्च केला होता मग त्याचा.
इलायची की मग?
नाही, त्याच्या कोणती तरी केळी केरलाची, ती केळी काहीतरी म्हणतात ना. ती केळी आपोआप येल्लो होते.
कोणी कोणी कसं बोलतं ना, केळीचं झाड रडतं रात्री. हळूच रडतं.
एखादी स्टोरी सांग ना भूताची.
गेलं सगळं, म्हणजे मेमरी लॉस झाली.
का? तेव्हा आला.